नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा Yashprapti study point online प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. आपण जून महिन्यातले सर्व टॉप करंट अफेअर्सचे क्वेश्चन ॲनालिसिस करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. चला, आजच्या व्हिडिओचा आपण पहिला प्रश्न पाहूया. साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, डॉक्टर सुरेश सावंत. डॉक्टर सुरेश सावंत यांना साहित्य अकादमी बालसाहित्य पुरस्काराने प्रदान करण्यात आला आणि त्यांच्या आभाळमाया या कविता संग्रहासाठी हा पुरस्कार देण्यात आला. आपण साहित्य अकादमी या पुरस्काराबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती पाहूया. या पुरस्काराची सुरुवात 12 मार्च 1954 रोजी झालेली दिसते आणि हा पुरस्कार केंद्र सरकारद्वारे दिला जातो आणि यांचे मुख्यालय रवींद्र भवन, दिल्ली इथून हा पुरस्कार प्रदान केला जातो. आणि भारतातील राष्ट्रीय स्तरावरील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार म्हणजे साहित्य अकादमी पुरस्कार होय. आणि वर्तमान जर अध्यक्ष जर पाहिले आपण तर अध्यक्ष माधव कौशिक हे आहेत. आणि हा पुरस्कार एकूण 24 भाषांसाठी तसेच भारतीय राज्यघटनेतील 22 भाषा आणि राजस्थानी व इंग्रजी या भाषेसाठी दिला जातो. 2025मध्ये जे काही महत्त्वाचे पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत त्यांच्याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती पाहूया. मराठी भाषेचा साहित्य अकादमी साहित्य पुरस्कार सुरेश सावंत यांना आभाळ माया या कविता संग्रहासाठी प्रदान करण्यात आला. तसेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना देण्यात आला. आणि 59व्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार प्रसिद्ध हिंदी लेखक विनोद कुमार शुक्ला यांना देण्यात आला. आणि International Indian Film Academy Award 2025 सर्वोत्तम चित्रपट लापता लेडीज या चित्रपटाला प्रदान करण्यात आला. आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार हा एकनाथ शिंदे यांना देण्यात आला. आणि लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 प्रसिद्ध उद्योगपती कुमार मंगल बिर्ला यांना हा जाहीर झाला. आणि आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कन्नड भाषेसाठी हार्ट लॅम्प या पुस्तकाच्या लेखिका बानू मुस्ताक यांना देण्यात आला. प्रश्न क्रमांक 2 पाहूया आपण. इराणमध्ये जे भारतीय राहतात त्यांना परत आणण्यासाठी परराष्ट्र मंत्रालयाने कोणते ऑपरेशन राबवले आहे? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3, ऑपरेशन सिंधू. इराणमध्ये जे काय भारतीय राहतात त्यांना परत आणण्यासाठी मंत्रालयाने, जे परराष्ट्र मंत्रालय, त्यांनी ऑपरेशन सिंधू हा राबवलेला आहे. इराण आणि इस्रायल या दोन देशामध्ये सध्या युद्ध चालू आहेत.
आपण भारतामध्ये आतापर्यंत जे काही महत्त्वाचे ऑपरेशन राबवले गेलेले आहेत, त्यांच्याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती पाहूया. ऑपरेशन गंगा, युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी हा ऑपरेशन राबवण्यात आला होता. ऑपरेशन कावेरी, सुदानमध्ये अंतर्गत संघर्ष चालू असताना. ऑपरेशन समुद्र सेतू, कोविड दरम्यान आणि ऑपरेशन देवी शक्ती हा अफगाणिस्तानमधून भारतीयांना परत आणण्यासाठी आणि ऑपरेशन अजय इस्रायलमधून भारतीयांना परत आणण्यासाठी, तसेच ऑपरेशन सिंधू हा इराण आणि इस्रायलमध्ये भारतीयांना परत आणण्यासाठी राबवण्यात आला. प्रश्न क्रमांक 3 पाहूया आपण. सर्वाधिक FDI गुंतवणूक करणारा प्रथम क्रमांकाचा देश कोणता? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, सिंगापूर. सर्वाधिक FDI गुंतवणूक करणारा देश हा सिंगापूर ठरला आहे. जर आपण भारतामधल्या जर राज्यांचा जर विचार केला तर महाराष्ट्र पहिल्या स्थानी असलेला दिसतो. महाराष्ट्र, कर्नाटका, गुजरात, दिल्ली आणि तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 4 चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. प्रश्न क्रमांक 4 पाहूया आपण. कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने सर्व ग्रामपंचायतमध्ये विवाह मंडळ योजना लागू करण्यास मान्यता दिली आहे? तर याचं योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, बिहार. बिहार या राज्याने ग्रामपंचायतमध्ये विवाह मंडळ योजना लागू करण्यास मान्यता दिलेली आहे. आपण राज्यामध्ये जे काही योजना राबवल्या जातात त्यांच्याबद्दल माहिती पाहूया. ज्योती योजना ही केरळ राज्याने चालू केली आणि बाल संरक्षण राज्य कार्य योजना केरळ, राजीव युवा विकास योजना तेलंगणा, इंदिरा सौर गिर जल विकास योजना तेलंगणा, गरिबांसाठी मोफत चांगले तांदूळ योजना तेलंगणा, पीक ई रिक्षा योजना महाराष्ट्र आणि अंत्योदय गृहनिर्माण योजना ओडिसा आणि आयुष्यमान वयवंदन योजना ही दिल्लीने लागू केली. व्हिडिओ फक्त पाहत बसू नका, कुठंतरी नोट करण्याचे प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला एक्झामच्या अगोदर फास्ट रिव्हिजनसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. प्रश्न क्रमांक 5 पाहूया आपण. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग दिन 2025 कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य आन्सर असेल 27 जून. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हा दिन 27 जूनला साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 6 पाहूया आपण. जून 2025मध्ये कोणत्या एक्सप्रेसवे भारतीय पहिली AI चलित स्मार्ट ट्रॅफिक सिस्टम सुरू करण्यात आली?
तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, द्वारका एक्सप्रेसवे, दिल्ली. जून 2025मध्ये द्वारका एक्सप्रेसवे दिल्ली यांनी भारतातील पहिली AI चलित स्मार्ट ट्रॅफिक सिस्टम सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 7 चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. प्रश्न क्रमांक 7 पाहूया आपण. जून 2025मध्ये भारतीय गुप्तचर संस्था रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉ चे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, पराग जैन. जून 2025मध्ये भारतीय गुप्तचर संस्था रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉ चे नवीन प्रमुख म्हणून पराग जैन यांची नियुक्ती करण्यात आली. वरिष्ठ IPS अधिकारी पराग जैन यांची रॉचे पुढचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आणि सध्याचे रॉचे अध्यक्ष जर आपण पाहिले तर रवी सिन्हा यांची जागा घेतली आहे, जे 30 जून रोजी निवृत्त होणार आहेत. आपण रॉविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती पाहूया. आपल्याला दिसते की आयोग वारंवार रॉचा फुलफॉर्म विचारत असतो. रिसर्च अँड ॲनालिसिस विंग ही संस्था पंतप्रधानाच्या कार्यालयाच्या PMO अंतर्गत काम करते आणि या संस्थेची स्थापना जर पाहिली आपण, 21 सप्टेंबर 1968 रोजी याची स्थापना करण्यात आली आणि याचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. आपण 2025मध्ये जे काही महत्त्वाच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत त्यांच्याबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती पाहूया. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नवीन डेप्युटी गव्हर्नर पदवी पूनम गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आणि National Payment Corporation of India म्हणजेच NPCI यांच्या कार्यकारी संचालकपदी सोहनी राजोला यांची नियुक्ती करण्यात आली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव म्हणून निधी तिवारी यांची नियुक्ती करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे तीन सचिव आहेत. पहिले म्हणजे PK Mishra, दुसरे शक्तिकांत दास आणि जर खाजगी सचिव जर पाहिले आपण तर निधी तिवारी आहेत. पहिल्या महिला कायदा सचिव अंजू राठी राणा यांची नियुक्ती करण्यात आली आणि कार्यकारी संचालक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे अजित रत्नाकर जोशी यांची नियुक्ती करण्यात आली. जर आपण RBI act जर पाहिला तर RBI act 1934चा आहे आणि RBIची स्थापना आपल्याला दिसते की 1935ला करण्यात आली. तसेच भारत सरकारच्या मालकीची RBI ही 1949ला झालेली दिसते.
संरक्षण खात्याचे प्रमुख नियंत्रण म्हणून डॉक्टर यमक वर्मा यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच सेबीचे 11वे अध्यक्ष म्हणून तुहिनकांता पांडे यांची नियुक्ती करण्यात आली. रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनचे नवे अध्यक्ष म्हणून एन चंद्रशेखरन यांची नियुक्ती करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात, कसे नाही, मला कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून मी तुमच्यासमोर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येतो. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.